नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्यापारी अपूर्णांकाच्या लहान मोठेपणाच्या नंतर आपण नवीन या ठिकाणी टाईप घेऊन आलो आहोत, तो म्हणजे व्यापारी अपूर्णांकांची बेरीज कशा पद्धतीने करायची आहे. आज आपण व्यापारी अपूर्णांकातील बेरीजमधील पहिलं टाईप या ठिकाणी बघणार आहोत की समच्छेद अपूर्णांकांची बेरीज कशी करायची. समच्छेद म्हणजे काय? छेद समान असणे किंवा छेद समान असणारे अपूर्णांक त्यांची बेरीज. पहा या ठिकाणी इथे उदाहरण घेऊयात आपण. 3/7 आणि 2/7 यांची काय करायची? बेरीज करायची. छेदाचं ऑब्झर्वेशन करा, छेद कसे आहेत? सारखे आहेत. किती आहे छेद दोन्हीचा? 7 आहे. मग सारख्या छेदाबद्दल सारखा छेद मांडा छेदस्थानी, आणि अंशस्थानी काय करायचं आहे? जे अंश आहेत त्यांची बेरीज करायची. पहिल्याचा अंश किती आहे सांगा? 3. दुसऱ्याचा अंश किती आला? 2. यांची काय केली? बेरीज. आणि अंशस्थानची बेरीज करून अंशस्थानीच मांडायची आहे. 3 आणि 2 किती झाले? 5. आणि छेदाला छेद 5/7 हे आलं आपलं उत्तर. आलं लक्षामध्ये. त्यानंतर दुसरं उदाहरण या ठिकाणी पाहूया. 8/27 अधिक 6/27 बरोबर. चला समान छेद किती इथं? समान छेद किती सांगा? समान छेद आहे 27. ठीक आहे, 27ला 27 लिहा. त्यानंतर अंश किती आहे पहिल्याचा? 8 अधिक दुसऱ्याचा अंश किती आहे? 6. करा यांची बेरीज. 8 आणि 6 किती झाले? 14. 14 छेद छेद किती आहे आपला? 27. आलं उत्तर. कशी करायची बेरीज लक्षात आलं? समच्छेद अपूर्णांकाची बेरीज करत असताना समान छेदाबद्दल छेद मांडून टाकायचा छेदस्थानी. त्यानंतर सर्व अपूर्णांकाचे जे अंश आहेत त्यांची अंशस्थानी काय करायची? बेरीज मांडायची. बेरीज करायची, अंशस्थानी ती केलेली बेरीज मांडा आणि छेदस्थानी समान छेद असणारा जो छेद आहे तो छेद लिहा. हे झालं आपलं उत्तर. आलं लक्षामध्ये. या ठिकाणी खाली तुम्हाला सरावासाठी काही उदाहरणं दिलेली आहेत, ते उदाहरण सोडवा आणि सोडवल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पाहत राहा. धन्यवाद.